नमस्कार मंडळी, आज आलोय चिंबोरा पकडायला. पाणी खूप भरलाय. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाऊया.
हे बघा, राज म्हात्रे दुसरी पगोली टाकत आहे आपली. चला.
मित्रांनो, आपण आज असा लावलेले आहेत म्हणजे स्किन कोंबडीची. बघूया किती चिंबोड लागतात. तर इथं या खुशीत टाकते, पाणी आता आलाय. बघूया चिंबोड लागते इथे 100% मित्रांनो कुर्ली लागेल. बघूया 100% लागते काय.
हे बघा मित्रांनो, जागा बघा कसली जागा खतरनाक.
जागा केलेली आहे.
राज बोललेला इकडे 100% चिमड लागेल मित्रांनो. बघू का लागते की नाही मित्रांनो, कारण आजची लोकेशन लय भारी मित्रांनो आहे.
100% लागेल.
चला मित्रांनो, तिसऱ्या पगोलीकडे जाऊ आपण. तर मित्रांनो, धोनीत पाटील आपली तिसरी पगोली टाकत आहे. तर धोनीत, काय वाटते तुला, काय लागेल इथे?
मित्रांनो, आपली असं पाय आणि स्किन आहे, 100% इथं कुर्ली किंवा ढेंग्या लागणार.
आता धोनीत पाटील बोलला इकडे ढेंग्या लागेल. पाणी आत्ताच आलेलं आहे मित्रांनो. हे बघा कशी पगोली बसवतात, पद्धत शिकून घ्या मित्रांनो. तर चला आपण आता चौथी पगोली टाकून घेऊया. तर मित्रांनो, हा बघा पाणी आत्ताच आलेलं आहे मित्रांनो. खतरनाक लोकेशन आहे मित्रांनो. इकडे चिंबोडी ते मोठीच लागणार आहेत मित्रांनो.
मित्रांनो, हा पाणी ना फुल एकदम भरेल आणि फास्ट भरतंय. बघूया किती चिंबोड लागतात.
तर चला आता पाचवी पगोली टाकून घेऊया. पाणी बघा किती भरत आलंय मित्रांनो. तर चला, ते बघा तिकडे पण जायचं आपल्याला. पाहू शकता लोकेशन आजची खतरनाक लोकेशन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्की कमेंट करा आणि लाईक करायलाही विसरू नका मित्रांनो, आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तर चला, हे आपली पाचवी पगोली राज म्हात्रे टाकत आहे पाचवी पगोली. बघूया काय लागते का नाही इकडे मित्रांनो. मला वाटते तर ढेंगेच लागतील जास्तीत जास्त.
मित्रांनो, असा बघा आपली.
हे बघा असा मुंडक्या मित्रांनो कोंबडीच्या. मित्रांनो, आजची व्हिडिओ खतरनाक होईल असं मला तर वाटते. लोकेशन बहुत खतरनाक आहे मित्रांनो.
तरी बघा मागाशी बसली नाही पगोली, आता बसून झालेली आहे. तर चला मंडळी आपण जाऊया पुढे पगोली टाकायला.
मित्रांनो, इथं कुर्ली 100% आहे. जंगल बघा, अख्खा एरिया असला आहे. ते 100% कुर्ली नाही लागली तर बोला मला.
तर मित्रांनो इथे 100% ढेंग्या लागेल मित्रांनो. पाणी बघा तुम्ही, गडूल आहे, पूर्ण गडूल आहे मित्रांनो. हा बघा किती फास्ट भरत आहे. तर चला पगोली टाकून घेऊया.
झाले, पुढे जाऊ पगोले टाकायला.
इकडे खतरनाक चिंबोरी लागतील. तर चला पुढे जाऊया.
मित्रांनो, ही लास्ट पगोली दाखवतो, नंतर उकवताना दाखवतो डायरेक्ट.
डायरेक्ट उकवताना दाखव. आपण पहिलीच पगोली टाकलेली, राज म्हात्रे उकवत आहे. तो मित्रांनो हा बघा कसला ढेंगे आलेला आहे मित्रांनो. हा बघा बिग साईजचा ढेंगे आहे मित्रांनो. काम 25 झालेलं आहे मित्रांनो. चला आज मला असं वाटते खूप व्हिडिओमध्ये मजा येणार आहे मित्रांनो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो,
लांब आहे मित्रांनो. ऋतिक पाटील गेला उकवायला, बघूया काय लागते. मित्रांनो, लागलेला आहे मध्यम साईजचा.
हा बघा मित्रांनो चांगला साईजचा आहे. तर राज म्हात्रे गेलाय पगोली उकवायला, बघूया काय काढतोय मित्रांनो. हा बघा कसल्या साईजचा ढेंगे आला मित्रांनो, कडक साईजचा, एक नंबर काम 25 झाला मित्रांनो. हा बघा कसल्या साईजचा आहे मित्रांनो, बघा ढेंग्या. पाणी बघा मित्रांनो लगेच किती भरलेलं आहे मित्रांनो. लय घाई झाली मित्रांनो. रशी वर्गे राज बांधून ठेव. काय काढतोय कायच नाही मित्रांनो, फेल गेलेले. राज म्हात्रे बघू काय काढतोय. सो मित्रांनो कुर्ली लागलेली, चांगल्या साईजची कुर्ली आहे बघा. ही बघा मित्रांनो चांगल्या साईजची कुर्ली आहे. काम 25 झाले मित्रांनो. चांगलीच लोकेशन आहे. पाणी बघा मित्रांनो, पहिलेच पाणी किती भरलेले आहे
अरे चल बाबा.
मित्रांनो. ही बघा कुर्ली कसली आहे मित्रांनो. ही बघा तिचा कान अटकलाय पगोलीला. तर मित्रांनो पगोली भेटलेली आहे.
मित्रांनो, कुर्ली लागले.
हे बघा मित्रांनो कसली कुर्ली लागली मित्रांनो. पाण्यात जाऊन खायत होती मित्रांनो. काम 25 झाले मित्रांनो, काम 25. बघा कसली कुर्ली आहे, कसली साईजची आहे.
खारे पाण्याची चिंबोरी गावली गावली रे.
चिंबोरी लागली गे बाबाला. चला मित्रांनो काम 25 झालेलं आहे. ही बघा कसल्या साईजची कुर्ली आहे. मित्रांनो, जंगलात टाकलेली पगोली राज मात्र काढत आहे. कायच नाही मित्रांनो, फेल गेलेले आहे. चला मित्रांनो पुढे जाऊ. सो मित्रांनो बघूया काय लागते काय.
मित्रांनो ढेंगे आलाय कुर्ली मित्रांनो, किती वजन आली बघूले.
कुर्ली बघा मित्रांनो, कसले साईजची कुर्ली आहे हे बघा मित्रांनो. काम 25 होते मित्रांनो, कसले साईजची कुर्ली काढे आज राज म्हात्रे का तापलेला आहे मित्रांनो.
कुर्ली बघा
ही बघा कसली साईजची कुर्ली आहे, काम 25 मित्रांनो.
कसली लागले बघा.
मित्रांनो मागाशी कुर्ली लागलेली आहे, आता बघूया ढेंग्या काढतोय काय राज म्हात्रे. मित्रांनो खूप आतमध्ये पगोली आहे, कायच नाही मित्रांनो. चला मित्रांनो, पाणी खूप भरलेलं आहे, समोर तुम्ही दर्या बघू शकाल, पुरा भिजलेला मित्रांनो. मित्रांनो लागलेला आहे, चांगल्या साईजचा आहे. कुर्ली आले मित्रांनो, कुर्ली बोलतोय राज, चांगल्या साईजची कुर्ली लागली मित्रांनो. हे बघा मित्रांनो, चांगल्या साईजची कुर्ली घेऊन आले राज.
चला
चला मित्रांनो जाऊया, डायरेक्ट बांधावर दाखवतो तुम्हाला.
लांब आहे. तिथंच आहे, तिथंच आहे.
हो का? तर मित्रांनो बघूया काय लागते. ही बघा कुर्ली लागलेली मित्रांनो,
कुर्ली घे, कुर्ली घे.
आईची
चांगल्या साईजची कुर्ली आहे मित्रांनो, काम 25.
टाकीन उडी आम्ही पण.
लागते ढेंग्या लागले. तो मित्रांनो हा बघा कसला ढेंग्या आलेला मित्रांनो, हा बघा काम 25 मित्रांनो, लाट्या ढेंग्या लागलेल्या. हा बघा, बघू शकता मित्रांनो, हा बघा राज म्हात्रे गेला पगोली पला. हा बघा काय घडतंय बघूया. सो मित्रांनो लागलेला आहे, बारीक आहे, गेला मित्रांनो, जाऊ द्या, बघूया काय लागते. मित्रांनो लागलेला आहे, बघू शकता, दिसत नसेल मित्रांनो. हा बघा घेतलेला आहे, चांगल्या साईजचा होता मित्रांनो. चला पुढची पगोली बघूया.
घे खाजऱ्या अख्खा घे, कुठला तो घे.
बारीक आहे मित्रांनो. हा बघा, ही बघा खांड कशी वाहते बघा, तिकडे दाखवतो तुम्हाला गेल्यावर. मगाशी ढेंग्या लागणार ना मित्रांनो, तिकडे खांड गेलेली आहे. ही बघा तिकडे आपले दोघं जण मित्र आहेत, बघू शकता. ही बघा खांड दिसते का मित्रांनो? ही बघा, ही बघा कसली वाहते बघा मित्रांनो. आता या डबक्याला पगोल्या टाकून घेत आहोत. आणि मित्रांनो चिंबोडी दाखवतो तुम्हाला कशी लागलेली आहेत पहिलेच धाऱ्याला. काम 25च झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो मोठी मोठी चिंबोडी लागली ती बघा, दिसतात का मित्रांनो? डांगे बघा, हा बघा. नंतर दाखवतोच मित्रांनो तुम्हाला. चला इकडे पगोल्या घेऊया टाकून, टाकताना दाखवतो. चला मित्रांनो, ही बघा कसली कुर्ली आहे मित्रांनो. असल्या जाम कुर्ल्या लागल्यात आपल्याला मित्रांनो आज. 7-8 तरी कुर्ल्या आहेत बघा, साईज बघा मित्रांनो,
हे अंड्याची कुर्ली आहे मित्रांनो.
अंड्याची कुर्ली आहे मित्रांनो. बघ बोलतोय राज म्हात्रे. हे बघा मित्रांनो, आज काम 25 नाही, काम 75 झालेलं मित्रांनो. काम 75 बघा, खतरनाक काले काष्टीचे मित्रांनो. अजून आहेत, दाखवतो तुम्हाला. धर अशीच मित्रांनो, ती पहिली कुर्ली, अजून एक कुर्ली आहे पिशवीत मित्रांनो. आणि ही तिसरी कुर्ली मित्रांनो. अजून आहेत मित्रांनो बरीच चिंबोडी आहेत. ही बघा चौथी कुर्ली दिसते का मित्रांनो? ही बघा, ही बघा मित्रांनो, ही बघा, ही चौथी कुर्ली आहे मित्रांनो. नुसत्या कुर्ल्या लागल्या मित्रांनो. आणि हा ढेंग्या बांधतोय राज म्हात्रे.
हो बघा ढेंग्या कसला आहे बघा, साईज बघा मित्रांनो ढेंग्याची. हा बघा कडक झालंय काम 25 आत मित्रांनो. फुल चिमोड लागले मित्रांनो, फुल चिमोडी. पाणी बघा मित्रांनो किती आला इकडे. आम्ही दुसऱ्या जागेवर आलो पगोल्या टाकायला. आता डायरेक्ट तुम्हाला उकवतानाच दाखवतो मित्रांनो पगोल्या कसली लागतात फक्त बघा मित्रांनो. साईज बघा ढेंग्याची मित्रांनो, साईज बघा. थांबा तुम्हाला बांधल्यावरच दाखवतो मित्रांनो. ही बघा साईज बघा मित्रांनो कसली आहे. काम आजच्या पालवीतली मित्रांनो.
ही बघा
ही बघा कसली साईजची चिंबोडी लागली मित्रांनो, सगळी मोठी साईजची आहे बघा. कुर्ल्यात लागलेत मित्रांनो 5-6 काय काम 25 मित्रांनो. चला आता पगोल्या उकवायला जाऊया आपण. चला बहुतेक तर ढेंग्याच लागेल. तर मित्रांनो हा बघा लागलेला आहे, चांगल्या साईजचा आहे मित्रांनो हा बघा. तर मित्रांनो बघूया काय लागते काय.
ढेंग्या बी बो
काय असं नाही मित्रांनो, बारकी लागली. मित्रांनो राज मात्र पगोली उकवायला झालंय, बघूया हाय वाटतं बोललाय मित्रांनो. लागलेला आहे हा बघा, चांगल्या साईजचा आहे, बिग साईजचा आहे. राज बोलते मोठा लागेल, काय काढते बघूया. लागलेला आहे बाय, बारीक आहे मित्रांनो. हा बघा टाकत आहोत त्याला,
हे माझी काढ चिंबोड आहे 100.
बघूया. बोलते ढेंग्या वाटते, काय असं नाही, फेल गेलेले आहे मित्रांनो. बघूया काय काढतोय राज. काय असं नाही मित्रांनो, बारीक लागतात मित्रांनो. आज होपसच गेला मित्रांनो इकडे आलोपासून, कारण तिकडे चांगल्या साईजच्या लागत त्या. चला आता बघूया पुढे आहेत बघूया काय लागते का नाही, नाहीतर मग आम्ही काढीन घरी जाईन. बघूया काय काढतोय राज. सो मित्रांनो कुर्ली लागलेली बघा, चांगल्या साईजची आहे. कडक काम 25 केला मित्रांनो राज म्हात्रेंनी, बोलल्याप्रमाणे लागले. जबान तरी काय जबान मित्रांनो. मित्रांनो हा धोनीत पाटील काय काढते बघूया मित्रांनो. चांगल्या साईजचा लागलेला आहे बघा, कुर्लीच आहे कुर्ली मित्रांनो.
कुर्ली
जबान तरी काय मित्रांनो, जबान तरी काय धोनीत पाटीलची मित्रांनो.
साईज बघा, साईज बघा.
चांगल्या साईजची कुर्ली काढलेली आहे.
मला वाटलेलाच लागेल म्हणून मी
बोलते वाटलेलाच लागेल म्हणून. चला बघूया काय काढतोय राज म्हात्रे.
उकवलं लागला ढेंग्या.
मित्रांनो ढेंग्या लागलेला आहे बघा, चांगल्या साईजचा ढेंग्या मित्रांनो. आज लोदरवून टाकला मित्रांनो. ढेंग्या बघा, ढेंग्या साईज बघा मित्रांनो.
साईज बघा, साईज असला.
तो मित्रांनो मागच्या पगोलीत आपल्याला ढेंग्या लागलेला. आता बघूया राज कुर्ली काढतोय का ढेंग्या. मित्रांनो कुर्ली लागलेली आहे बघा, एक नांग्याची आहे. काम 25 मित्रांनो, कुर्ली लागलेली आहे
मित्रांनो दोन बघाचे बोले कुर्ल्या लागल्या आणि एक ढेंग्या लागल्या. आता परत एक कुर्ली लागले मित्रांनो.
मित्रांनो. काम 25
लागलाय कुर्ली.
लागला मित्रांनो, कुर्ली लागलेली आहे बघा, चांगल्या साईजची कुर्ली आहे मित्रांनो. काम 25 मित्रांनो, कुर्ल्याच लागतात मित्रांनो.
तर मित्रांनो हा बघा किती पाणी आहे, राजमध्ये जातोय. विचार करू शकता पाणी किती आलेलं आहे मित्रांनो. दिसतंय का मित्रांनो? बघा पाणी बघा मित्रांनो, कंबरभर पाणी आहे मित्रांनो. या पाण्यातून आपल्या पगोल्या उकवायला लागतात मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर नक्कीच कमेंट करा, कशी व्हिडिओ वाटली पण कमेंट करा मित्रांनो. सगळ्यांच्या कमेंटला आपण रिप्लाय देतो. सो मित्रांनो चला उकवायला जाऊ, बघूया राज म्हात्रे उकवायला चाललाय, काय काढतो मित्रांनो. काय असं नाही मित्रांनो, फेल गेलेले आहे. मित्रांनो राजला दोन दोन लागलेले बघू शकता. ही बघा कसली आहेत मित्रांनो, काम 25 कुर्ली आहेत दोन्ही पण.
दोन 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 ढेंगे आणि कुर्ली आहे मित्रांनो.
या बघा मित्रांनो, ढेंग्याने जोडपात आलाय मित्रांनो. हा बघा काम 25 मित्रांनो.
घे घे.
चिंबोड आहे मित्रांनो. हे बघा दोन दोन लागले मित्रांनो. ही बघा चांगल्या साईजचे आहेत मित्रांनो.
ऋतिक पाटील बोलते
दोन पगोल्या दोन दोन लागलेली. आता बघूया दोन येतात का एक. हो बघा मित्रांनो बारीक आहे, घेऊ आपण. सो मित्रांनो पाण्यात टाकलेले बघा राजने, काय काढते बघूया. बारीक लागले मित्रांनो. छट इकडे आहे का नाही या कॉर्नरला. सो मित्रांनो आतमध्ये टाकलेली पगोली आहे, चिंबोड आहे नक्कीच. ते बघा बुरबुऱ्या काढतोय. ए मित्रांनो ढेंग्या लागलेला आहे, चांगल्या साईजचा ढेंग्या
कुठं आहे कोणतं
हा तिथंच आहे. हो बघा मित्रांनो ढेंग्या, हा बघा चांगल्या साईजचा लाठ्या मला. सो मित्रांनो बघूया काय लागते का नाही. ढेंग्या काढ कुर्ली मित्रांनो लागलेले आहे, मीडियम साईजची आहे. कुर्ली आहे मित्रांनो, मला वाटतं बारीक लागले मित्रांनो. ही बघा मित्रांनो उघड आपली, हो बघा टाची आपली. आणि इकडे पाणी बघा मित्रांनो किती भरलेलं आहे, फुल पाणी येते मित्रांनो. काम 25 झालेलं आजच्या दिवसात मित्रांनो. जाम चिंबोड लागलेत आपल्याला. हे बघा झोला भरून मित्रांनो. हे बघा काम 25 आहे मित्रांनो आज. बघा किती चिंबोड लागलेले आहेत, नुसत्या कुर्ल्याच लागतात मित्रांनो. चला मित्रांनो आता दाखवूया. बघा तीन कुर्ल्या दिसतात लागत. अरे बघा ही पहिली, ही दुसरी मित्रांनो आणि ही तिसरी. काम 25 आहे मित्रांनो आज. सो मित्रांनो बघूया जाता जाता काय लागते काय. आता आपण जात आहोत घरी. लागलेले मित्रांनो मीडियम साईजचे आहे बघा मित्रांनो. काय लागते मग असे बोलते ढेंग्या लागेल. दोन दोन लागलेत मित्रांनो, दोन दोन मीडियम साईजची दोन दोन लागले ती बघा.
क्या का
काम 25. सो मित्रांनो पगोली चिंबोड आहे, बुडबुडे काढत होता, बघूया आहे काय. हे बघा मित्रांनो दुसरा कुर्ली आहे का ढेंग्या आहे? ढेंग्या आहे मित्रांनो.
ढेंगे
हे बघा ढेंग्या लागलाय, दुसरा ढेंग्या लागला इथंच मित्रांनो. काम 25 मित्रांनो. आज बोलतोय ढेंग्या लागेल मित्रांनो, बघूया काय लागतंय.
काय असं नाही मित्रांनो, फेल गेले. बघूया मित्रांनो काय लागते. फास्ट घेत मित्रांनो, डबल दोन दोन लागले.
आपला पगोला काढून झाल्यात. आपल्याला आता चिंबोड लागले ते दाखवतो तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडली, कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.